जी माणसं दिवसातून एक दोन तक्रारी करतात त्यांना मी म्हणतो की त्यांना पडसं खोकला झालाय. जे सारखंच भेटलं की तक्रार करत असतात की ते झालं की मग आता निवडणूक आल्या, हे झालं, तर खूप खूप काही काही कारणं सांगतात, त्यांना मी कॅन्सर झाला असं म्हणतो. तर याच्यातून तो माणूस, तुम्ही कोण विद्यार्थी असाल किंवा मोठे असाल, तुम्ही सुरुवात करा ना. घरी गेल्यानंतर घरी आई वडील असतील, आईला सांगा मी काही आत्तापर्यंत जेवढा मोठा झालो आई तुझ्यामुळे झालं. सुरुवात होते ग्रॅटिट्यूडला. वडिलांना तुम्ही आईला रोज म्हणत असत, वडिलांना आठवड्यातून तरी एकदा म्हणा. असं वातावरण, मित्राला कॉंग्रॅच्युलेशन करा. भाषणातून असं काही बोला की त्याच्यातून नीट आपण लोकांना काहीतरी देतोय त्या ह्याच्यातून. सगळ्या नवऱ्यांनी बायकोला म्हणा ना रोज एकदा की तू किती सुंदर दिसतेस. प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला? रोज नाही म्हणलं, महिन्यातून एकदा म्हणा. बायकांनी सुद्धा वर्षातून एकदा तरी म्हणायला हरकत नाही. त्या ह्याच्यात याच्यातून चांगली वातावरण निर्मिती होते. एखाद्या संस्थेमध्ये जर चांगलं संशोधन व्हायचं असतं, आमची संस्था जपते काय, याला इंग्रजीमध्ये अँबियन्स म्हणतो, की ज्याला वातावरण निर्मिती, की त्या वातावरणामध्ये आपोआप झाडं उगवतात, आपोआप नवकल्पना येतात. असं मैत्रीचं आपल्याला माहिती आहे की आपल्या देशात सगळ्यात महत्त्वाचा मोठा ग्रंथ कुठला? महाभारत, बरोबर. आणि महाभारतामध्ये सगळ्यात महत्त्वाची घटना काय घडली तर महाभारत. एका बाजूला कौरव, एका बाजूला पांडव, आणि लढत आहेत. शेवटी दोघांचे गेलं, इव्हन श्रीकृष्णाला पण त्रास झाला. आपण लक्षात घ्या, गाव पातळी असू दे, शहर पातळी असू दे, इंडस्ट्रीयल ऑर्गनायझेशन असू दे, कुठलीही ऑर्गनायझेशन असू दे, जिल्हा पातळी घ्या, राज्य पातळी घ्या, भारतामध्ये प्रत्येक पातळीवर महाभारत चालू आहे. जो काही दहा जणांचा गट असेल कस कुठल्याही कामाला, तर एक पाच जणांचा गट, दुसरा पाच जणांचा, मग ह्याला पाडा, त्याला उठवा, त्याला काहीतरी करा, आणि त्याच्यातच सगळी ताकद खर्च होते. कशी आपली गरिबी आहे एक प्रश्न, आपल्याला नोबेल पारितोषिक मिळत का नाही आणि खेळांमधलं ऑलिम्पिक का मिळत नाही? उत्तर एकच आहे, हसतमुख राहा, प्रसन्न राहा, आपल्या आजूबाजूला असतील त्यांना त्यांना हसतं ठेवा. असं काही वागू नका की ज्याच्यामुळं तुमचीच दुर्दम्य शक्ती, ज्याला म्हणतो हाव म्हणतो, असं हाव असणारी माणसं ज्या समाजात असतात तो अधोगतीलाच जातो, त्याचा पर कॅपिटा इन्कम नक्की होणारच नाही आणि सुसंस्कृतता पण येणार नाही त्या ह्याच्यामध्ये. त्याच्यात होणारे नाटकं, त्याच्यामध्ये होणारे वेगवेगळे व वक्ते, हे चांगलं व्हायचं असेल तर जमीनच सुपीक करायला पाहिजे. तर मला मी त्या पाच मिनिटाचा शेवट करतो, मला माहिती नाही, मला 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 लांब भाषण करायची सवय आहे आणि कोणालाही कंटाळा आला नाही उभं राहिलं तुमच्यापैकी तर मी भाषण पुढच्या पाच मिनिटात संपवेन. मला येतं, कुठल्याही ठिकाणी भाषण असेल तर पुढच्या पाच मिनिटात संपवता येईल मला. तर कुणीही उभं राहावा, मी करेन. तर तुम्ही चांगली वातावरण निर्मिती करा, महाभारत करू नका, खूप स्वार्थ ठेवू नका, सगळ्यांना प्रसन्न करा, आईवडिलांना करा, भावाला करा, बहिणीला करा, बायकोला करा, मुलांना करा, तुम्ही तुमच्या आईवडिलांना करा, मित्रांना करा, मैत्रिणींना करा. आणि असे एक वातावरण सारखं हसतमुख राहिलंच पाहिजे. काय प्रॉब्लेम काय आहे हसतमुख राहायला? खिशात पैसे नसले आणि हसलं तरी काय प्रॉब्लेम आहे त्याच्यावर? तर ते तसं करू करूया, म्हणजे ह्या तीन प्रश्नांचं उत्तर मिळेल आपल्याला. तर मग नक्की ऑलिम्पिक मिळेल, नक्की हे मिळेल आणि नक्की गरिबी तर नक्कीच दूर होईल त्या ह्याच्यातून. तर मी हे तपमान.